Narayan Rane सर आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, देवाला नवस केलेला आहे, गाराणं घातलेलं आहे. कोकणी माणूस ज्यावेळी एखाद्या शुभ कार्याची सुरुवात करतो त्यावेळी देवाला गाराणं घालतो, तुम्ही नेमकं काय गाराणं घालता?
मी देवाला गाराणं म्हणा, प्रार्थना म्हणा ही केली आहे की देवा, आतापर्यंत तू मला समाजकार्य, राजकारण, उद्योग सगळ्या क्षेत्रात यशस्वी केलेला आहे. आज मी लोकसभा निवडणूक लढतो आहे, आता मी वोटिंगला चाललो आहे. या ह्याच्यात मला तू यश दे, मला यशस्वी कर आणि फार मोठ्या मताधिक्याने यशस्वी कर अशी मी प्रार्थना केली.
दादा, तुमच्या प्रचारासाठी स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे होते, अमित शाह होते, देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतली होती. विजय किती सोपा वाटतोय?
आता 3 लाख मताधिक्याने येणार मी सांगितलं तर सोपाच सोपा.
विनायक राऊत सातत्याने म्हणतायत की मी यावेळी हॅट्रिक करेन, तुमचं कसं काय नाव?
त्याला जरा विचारावं, हॅट्रिकचा काय अर्थ काय? लोक आम्ही बोलतो मोदींची हॅट्रिक म्हणून हे पण बोलतात. हा, गावातून बाहेर ये ना, गावंढळपणा घालवून दाखव. तू जरा 10 वर्ष केलं, तुझ्यात मॅच्युरिटी आली, ती कसली हॅट्रिक करणार? जेवण आहे. मोदींमुळे 2 वेळा निवडून आला. मोदींमुळे त्यांचा फोटो लावून त्यांच्या नावाने मतं मागितली आणि 2 वेळा निवडून आला.
दादा, वैयक्तिक तुमच्यावर आरोप केले गेले होते, मात्र तुम्ही उद्धव ठाकरे करत होते, तुम्ही विकासाचं, उद्धव ठाकरे म्हणाले गाडायचे बाजू.
कशाबद्दल? उद्धवला आणि विकास काय संबंध आहे? इथे उद्धव बोलतो ठीक आहे, तुम्हाला वाटतं या जिल्ह्यात मी काय विकास नाही केला? इथले रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज आणि जे काही चित्र दिसतंय या जिल्ह्याचं, 90 साली काय होतं हे उद्धवला काय माहित नाही.
शेवटचा प्रश्न, कोकणी मतदारांना काय आवाहन करा?
कोकणी मतदारसंघ कोकणाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी, आर्थिक समृद्धी कोकणी माणसाच्या जीवनात येण्यासाठी त्यांनी परत एकदा मला खासदारकीची संधी द्यावी.
खूप खूप धन्यवाद दादा.
केंद्रीय मंत्री narayan rane.
कॅमेरा पर्सन दीपेश महाजन सह सुशांत सावंत, ABP Maza, Kankavli.
तर विनायक राऊत आतापर्यंत मोदींच्या चेहऱ्यावरती किंवा मोदींच्या करिश्म्यामुळे ही निवडणूक जिंकत आलेली आहेत, पण यावेळेला मोदींची साथ त्यांच्यासोबत नाही, त्यामुळे विजय आपलाच आहे असा विश्वास narayan rane व्यक्त करतात.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.